नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, टी सी एसने यापूर्वी विचारलेले वेगवेगळ्या परीक्षेला जे काही प्रश्न विचारले ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण प्रश्न टी सी एसने यापूर्वी विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे संपूर्ण प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहे. तर पहा, जर तुम्हाला पोलीस भरतीची बॅच करायची असेल तर मित्रांनो आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. ही बॅच मित्रांनो फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये असणार आहे. यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे संपूर्ण टॉपिक कव्हर करून दिले जाणार आहेत. याची व्हॅलिडिटी जवळपास एका वर्षाची असणार आहे आणि दोनशे नव्याण्णव रुपयामध्येची फक्त असणारी बॅच. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ही बॅच जर जॉईन करायची असेल पोलीस भरतीची स्पेशल तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. ठीक आहे, तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याचा सराव होणं खूप गरजेचं असणार आहे. कारण की परीक्षेच्या वेळेमध्ये ज्यावेळेस मित्रांनो तुम्हाला वेळ दिला जातो कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर, त्यावेळेस आपल्याला वेळ पुरतो किंवा नाही हे पाहण्यासाठी तुमच्यासाठी सराव महत्त्वाचा आहे. तर पहा, दिलेल्या शृंखलेमध्ये पहा दिलेल्या शृंखलेमध्ये अशी किती व्यंजने आहेत, पहा अशी किती व्यंजने आहेत ज्यांच्या लगेचच आधी तसेच नंतर एक स्वर आहे. म्हणजेच याचा याचा अर्थ व्यंजन व्यंजन त्याच्या अगोदर स्वर स्वर आणि त्याच्यानंतर सुद्धा एक स्वर, म्हणजेच स्वर स्वर आणि मध्ये व्यंजन, मध्ये व्यंजन असलं पाहिजे आणि नंतर स्वर स्वर आपल्याला पाहिजे. तर सर्वप्रथम तुम्हाला स्वर म्हणजे काय, ए ई I O आणि यू हे स्वर तुम्हाला माहीत असणं गरजेचे. हे पाच स्वर आहेत, हे पाच स्वर तुम्हाला माहीत असणं गरजेचं असणार आहे. मग सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, यामध्ये स्वर कुठे आहेत ते पाहायचं आणि त्याच्यामध्ये स्वरच्या म्हणजे दोन स्वरच्या मध्ये व्यंजन आहे का हे आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं असणार आहे. तर चला आता निरीक्षण आपण करूयात. या ठिकाणी पहा, एक मिनिट हे मिटून टाकतो मी. आपण या ठिकाणी काय करूयात, आता सुरुवात करूया. ठीक आहे, ही झाली मित्रांनो आता आपली. पहा या ठिकाणी काय म्हणलेले, आता आपल्याला स्वर पाहायचे सर्वप्रथम. पहा या ठिकाणी टी यू, यू स्वर आहे परंतु यूच्या नंतर एक स्वर आहे आणि आपल्याला काय म्हणले व्यंजन आणि स्वर, म्हणजेच या ठिकाणी व्यंजन पाहिजे आणि दो व्यंजनच्या दोही साईडला काय पहिली बाजू आणि दुसरी बाजू, म्हणजे व्यंजनची या ठिकाणी उजवी बाजू आणि डावी बाजू दोही बाजूला काय स्वर पाहिजे. मग या ठिकाणी ओ आहे, हा स्वर आहे, त्याच्यानंतर यू या ठिकाणी ओ आणि आय यांच्यामध्ये पी आहे, म्हणजेच पी, पा पी झालं व्यंजन, त्याच्या अगोदर ओ हा स्वर आहे, त्याच्यानंतर आय हा एक स्वर आहे, ही झाली आपली एक जोडी. त्याच्यानंतर जर पाहिलं तर मित्रांनो पहा या ठिकाणी J H B V C D E C D F J L M, त्याच्यानंतर झेड एस डब्ल्यू, आता या ठिकाणी ई आलं.
म्हणजे या ठिकाणी ई स्वर आहे. मग सर्वप्रथम स्वर पाहिजे, स्वरच्या नंतर ओ सुद्धा स्वर आपल्याला दिलेले आहे आणि त्यांच्यामध्ये काय ई ओ या दोन स्वराच्या मध्ये आपल्याला एक व्यंजन दिलेलं आहे, ते व्यंजन म्हणजे आर. म्हणजे आपली जोडी काय असणार आहे, व्यंजन डाव्या बाजूला स्वर आणि उजव्या बाजूला स्वर, म्हणजे व्यंजन हा मध्ये असला पाहिजे आणि दोन्ही बाजूला स्वर असला पाहिजे. त्याच्यानंतर पहा टी हा व्यंजन आहे, वाय व्यंजन आहे, डी हा व्यंजन आहे, जे जी सुद्धा व्यंजन आहे, जे सुद्धा व्यंजन आहे आणि एफ सुद्धा व्यंजन आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जोड्या कोणत्या भेटलेल्या आहेत, ही पहिली जोडी आणि ही दुसरी जोडी, एकूण दोनच जोड्या आपल्याला या ठिकाणी भेटलेल्या आहेत. मग गणितामध्ये आपल्याला काय विचारलं तर अशा एकूण जोड्या किती, तर त्या जोड्या आहेत दोन. म्हणजे ऑप्शन कितीमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक तीनमध्ये दिले. पहा मित्रांनो, इथं जरी तुम्हाला या ठिकाणी सोपं वाटत असलं तरीसुद्धा मित्रांनो परीक्षेमध्ये कॅम्प्युटरची स्क्रीन आणि खाली पाहणं मित्रांनो या ठिकाणी बरंच आपल्याला गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रश्नाचा सराव तुमचा असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पाहता, दोन नंबरचा प्रश्न पहा आता तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. या ठिकाणी काय म्हणलेले पहा, हा सुद्धा प्रश्न सोपा आहे. पहा, दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. मग आपल्याला संख्या दिली पहा एकशे अकरा, एकशे सोळा, एकशे सव्वीस, एकशे एक्केचाळीस आणि एकशे एकसष्ट. ज्यावेळेस या संख्या पहा क्रमाने या ठिकाणी वाढत जात आहेत, ज्यावेळेस संख्या क्रमाने हळूहळू वाढत जातात त्यावेळेस त्याचा फरक आपल्याला घेणं गरजेचं असतं. डायरेक्ट जर संख्या वाढत असतील तर त्याचा गुणाकार करायचा असते, जर डायरेक्ट संख्या खूप मोठी होत असेल तर त्याचा गुणाकार करून दुप्पट तिप्पट असे आपल्याला करावं लागतं, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. ठीक आहे, परंतु या ठिकाणी जर संख्या जर पाहिल्या तर एक लयबद्ध मालिकेनुसार या ठिकाणी संख्या वाढताना दिसत आहे, म्हणजे डायरेक्ट संख्या वाढताना दिसत नाहीत. पहा, डायरेक्ट संख्या या ठिकाणी वाढत नाहीत म्हणजे आपल्याला या ठिकाणी फरक काढावा लागेल. फरक काढल्याच्या नंतर पहा अकरा आणि सोळा मधला जर फरक पाहिला तर तो पाचचा फरक आहे. सोळा आणि सव्वीस मधला जर फरक जर पाहिला तर कितचा आहे पहा, सहा मधून सहा गेला शून्य, बारा मधून एक गेला राहिला, बारा मधून इकडे एक घेतला होता म्हणजे अकरा मधून एक, अकरा मधून बारा मधून एक गेला राहिला एक म्हणजे दहा. त्याच्यानंतर एकशे सव्वीस आणि एकशे एक्केचाळीस याच्यामध्ये कितचा फरक पहा, याच्यामध्ये किती अकरा मधून सहा गेला पाच राहिला आणि तेरा मधून बारा गेला एक राहिला, झाला पंधरा, म्हणजे पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा. आता पुढचा फरक आपला कितचा वीसचा असला पाहिजे. यामध्ये वीसचा फरक आहे का पहा, एकसष्ट आणि एक्केचाळीस यामध्ये वीसचा फरक आहे, म्हणजेच पुढचा जो काही फरक असणार तो आपला पाच एक पाच दहा पाच पंधरा पाच चौक वीस आणि पाच पाच पंचवीसचा असला पाहिजे. पाचा पाचा पंचवीसचा फरक असला पाहिजे म्हणजे एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट प्लस पंचवीस करा, एकशे एकसष्ट प्लस पंचवीस जर केलं तर आपला आन्सर काय येणार पहा, पाच आणि एक सहा, त्याच्यानंतर सहा आणि दोन आठ आणि एक हा, म्हणजे एकशे शहाऐंशी उत्तर असणार आहे. ऑप्शन कितीमध्ये, ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न मित्रांनो बी एम सी क्लार्कमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बी एम सी कार्यकारी सहाय्यक या पदासाठी B M C B M C Brihanmumbai महानगरपालिका या पदासाठी मित्रांनो कार्यकारी सहाय्यक या पदासाठी हा लेटेस्टचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, तीन नंबरचा प्रश्न. तीन नंबरचा प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, महिला बालविकास विभागमध्ये विचारलेला प्रश्न.
हा प्रश्न महिला बालविकास विभागामध्ये विचारलेला प्रश्न आहे. दिलेल्या मालिकेत अशी किती चिन्हे आहेत ज्याच्या लगेचच आधी एक चिन्ह येते आणि नंतर एक व्यंजन येते. म्हणजे त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, ज्याच्या लगेचच आधी काय येते, ज्याच्या लगेचच लगेचच आधी काय येते, एक चिन्ह येते. मग एक चिन्ह, एक चिन्ह, त्याच्यानंतर पहा येते आणि नंतर एक व्यंजन येते. म्हणजे ज्याच्या लगेचच आधी एक चिन्ह येते आणि नंतर एक व्यंजन येते, म्हणजे चिन्ह, त्याच्यानंतर दिलेल्या मालिकेत असे किती चिन्हे आहेत ज्याच्या लगेचच आधी, म्हणजे त्या चिन्हाच्या आधी एक चिन्ह येते, म्हणजे चिन्ह आणि त्याच्यानंतर व्यंजन, व्यंजन हे आपल्याला या ठिकाणी पाहिजे. म्हणजे अगोदर दोन चिन्ह आणि नंतर व्यंजन असे किती येतात हे आपल्याला या ठिकाणी पाहिजे. मग पहा या ठिकाणी एफ आर, याच्यानंतर जर चिन्ह जर पाहिलं पहा स्टार हे चिन्ह आहे, परंतु त्याच्यानंतर डबल एक चिन्ह नाही आहे, म्हणजे चिन्ह चिन्ह व्यंजन पाहिजे. त्याच्यानंतर पहा ॲट the rate आणि डॉलर हे दोन चिन्ह आहेत, त्याच्यानंतर डी काय व्यंजन आहे, म्हणजे एक जोडी आपल्याला भेटली, ती कोणती भेटली, ॲट the rate dollar आणि त्याच्यानंतर डी, ही एक जोडी भेटली, ही एक जोडी आपल्याला या ठिकाणी भेटलेली. त्याच्यानंतर पुढे पहा आता हे जे काही भागाकारामध्ये हे चिन्ह आहे, परंतु त्याच्या पुढे चिन्ह डबल दिलेलं नाही, म्हणजे दोन चिन्ह या ठिकाणी प्लस ॲट the rate हे दोन चिन्ह आहेत, त्याच्यानंतर एक व्यंजन आहे, म्हणजे ही एक जोडी आपल्याला भेटली, म्हणजे प्लस ॲट the rate आणि जे ही एक जोडी आपल्याला या ठिकाणी भेटलेली, म्हणजे दोन जोड्या झाल्या. त्याच्यानंतर पहा इथं अँड दिलेलं आहे, यू आहे, त्याच्यानंतर डॉलर आहे, त्याच्यानंतर एच आहे. त्याच्यानंतर पहा समोर जर पाहिलं तर स्टार आणि अँड, स्टार स्टार आणि अँड, स्टार आणि अँड आणि त्याच्यानंतर एच, म्हणजे ही एक जोडी भेटली. म्हणजे आपल्याला एकूण किती जोड्या भेटलेल्या आहेत, एक, एक, दोन आणि तीन, एकूण जोड्या आपल्याला तीन भेटलेले आहेत. ऑप्शनमध्ये तीन कुठं ऑप्शन दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला निरीक्षण क्षमता वाढवणारे प्रश्न आहेत आणि परीक्षेच्या दबावामध्ये या ठिकाणी आपला एक जरी इकडं थोडंसं जर आपली नजर जर चुकली तर आपला प्रश्न या ठिकाणी चुकू शकतो, म्हणजे याला खा फार काळजीपूर्वक तुम्हाला सोडावं लागणार आहे, त्यामुळे तुमचा सराव असणं खूप गरजेचं असणार आहे. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा चार नंबरचा, चार नंबरचा प्रश्न पहा, थोडंसं झूम करतो तुम्हाला दिसण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, इथपर्यंत झूम ठीक आहे. आता पहा एक स्तंभात दीडशे पेट्या ठेवल्या आहेत, एक विश एक विशिष्ट पेटी बाहेर काढली, ती वरून पंचेचाळीसव्या स्थानावर असेल तर तळाकडून तिचा कितवा क्रमांक आहे किंवा कितव्या स्थानावर तळाकडून आहे. म्हणजे पहा दीडशे, पहा दीडशे पेट्या आहेत, एकूण पेट्या किती आहेत दीडशे, या एकूण दीडशे पेट्या आहेत. यापैकी जर आपण वरून एक पेटी जर काढली तर तिचा वरतून कितवा पंचेचाळीसवा क्रमांक आहे, पंचेचाळीसवा क्रमांक आहे, मग हिचा खालून क्रमांक कितवा असणार हे आपल्याला या ठिकाणी काढायचे. म्हणजे बैठक व्यवस्थेवर आधारित हा प्रश्न आहे. मग पहा बैठक व्यवस्था प्रश्न काढत असताना मी तुम्हाला काय सांगितलं होतं, बैठक व्यवस्थे मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर पहा एकूण किती पंचेचाळीसवा क्रमांक आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे, कितवा पंचेचाळीसवा क्रमांक, पंचेचाळीसवा क्रमांक काढायचा म्हणजे काय करायचं, दीडशे मधून आपल्याला पहिले वरचे पंचेचाळीस आपल्याला मायनस करायचे, वरचे पंचेचाळीस मायनस केल्याच्या नंतर आपल्याला प्लस त्यामध्ये एक मिळवायचं आहे. हे आपलं झालं मित्रांनो सूत्र आहे. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. मग पहा एकशे पंच दीडशेमधून जर पंचेचाळीस गेल्याच्या नंतर आपले एकशे पाच उरणार. किती? एकशे पाच उरणार. आणि हे प्लस यामध्ये एक करायचा. प्लस एक केल्याच्या नंतर दीडशे एकशे पाच आणि एक जर मिळवलं तर एकशे सहा होतं. म्हणजे याचा अर्थ एका स्तंभामध्ये दीडशे पेट्या ठेवल्या आहेत. एक वि एक विशिष्ट पेटी बाहेर काढली, तिचा वरतून पंचेचाळीसवा क्रमांक असेल तर तळाकडून तिचा कितवा क्रमांक आहे असं शोधायचं सांगितलेले. मग तिचा क्रमांक तळाकडून जर पाहिला तर कितवा असणार आहे? तळ्याकडून तिचा म्हणजे खालून वरती तिचा क्रमांक कितवा असणार आहे तर एकशे सहावा क्रमांक. कितवा? एकशे सहावा क्रमांक. ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, I am P करून देतो. समाज कल्याण विभाग भरतीसाठी अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला विचारले जातील. पुढचा प्रश्न पाहता, पाच नंबरचा प्रश्न पहा. थोडंसं झूम या ठिकाणी करतो. हा प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. पाच समाज कल्याण विभाग भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांचे पेपर बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, अजित, चंदन, फैजल, नमन, पियुष आणि राजू हे सहा मित्र एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. चंदन अजितच्या लगेच पहा, चंदन अजितच्या लगेचच उजवीकडे बसलेला आहे. नमन फैजलच्या उजवीकडून तिसऱ्या स्थानावर बसलेला आहे. नमन पियुषच्या लगतच उजवीकडे बसलेला आहे, तर पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसलेलं असेल? पहा आता हा क्वेश्चन सोडित असताना सर्वप्रथम तुम्हाला त्याची डावी बाजू आणि उजवी बाजू कळणं खूप महत्त्वाचं आहे. हे झालं मित्रांनो आपलं वर्तुळ. वर्तुळ झाल्याच्या नंतर सहा जण मित्र आपल्याला बसवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. हे सहा बसलेले आहेत. यामध्ये हे वर्तुळाचं केंद्र आहे. या केंद्राकडे तोंड करून बसलेत. याचा अर्थ आता हा व्यक्ती, खालचा व्यक्ती जर वरती इकडे केंद्राकडे तोंड करून बसला असेल तर त्याची राईट हँड म्हणजे त्याची उजवी बाजू ही असणार आणि त्याची डावी बाजू म्हणजे लेफ्ट ही या साईडला असणार. हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं असणार आहे. वरतीचं जर पाहिलं तर वरतीचा व्यक्ती हा खाली तोंड करून बसलेला आहे. याचाच अर्थ त्याची ही डावी बाजू म्हणजे लेफ्ट बाजू ही असणार आणि त्याची राईट बाजू ही असणार. हे तुम्हाला समजणं गरजेचं असणार आहे. इथपर्यंत जर समजलं असेल तर आता आपल्याला या ठिकाणी जी माहिती दिली तीच माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. ठीक आहे, तीच माहिती आपल्याला या ठिकाणी आता भरायची आहे. जास्ती आपल्याला माहिती या ठिकाणी जी विचारली तीच या ठिकाणी आपल्याला भरणं आवश्यक असणार आहे. तर पहा या ठिकाणी आता ही माहिती आपण भरूयात. हे सहा जण या ठिकाणी बसलेत, एक दोन तीन चार पाच सहा. मग काय म्हणले पहा, चंदन अजितच्या लगेचच उजवीकडे बसलेले आहे. चंदन कोणाच्या उजवीकडे बसला? अजितच्या. मग या ठिकाणी आपण अजित बसूयात, इथं अजित. आता अजित इकडे बसलेले याचा अर्थ अजितचा राईट हँड या साईडला आहे आणि लेफ्ट हँड या साईडला आहे. मग या काय म्हणताय, चंदन अजितच्या लगेचच उजवीकडे बसला. उजवीकडे बसला म्हणजे लगेचच बसले म्हणजे ते दोघांच्या मध्ये कोणीही बसलेलं नाही, लगेचच याचा अर्थ शेजारी शेजारी. मग इथं कोण आहे? चंदन आहे. इथं कोण आहे आपला? चंदन आहे. मग काय म्हणलेलं पहा, लगेचच चंदन बसलेला आहे. नमन फैजलच्या उजवीकडून, पहा नमन फैजलच्या उजवीकडून तिसऱ्या स्थानावर आहे. मग या ठिकाणी फैजल आपण एक तर इथं बसू शकतो किंवा फैजलला इथं बसू शकतो. इथं आपण फैजलला बसून पाहूयात. पहा फैजल इथं फैजल इथं फैजल बसल्याच्या नंतर पहा फैजल इकडे बसल्याच्या नंतर फैजलचं तोंड इकडे आहे. याचा अर्थ ही झाली याची राईट बाजू आणि ही झाली याची लेफ्ट बाजू. मग पा काय म्हणते पहा, नमन फैजलच्या उजवीकडून तिसरा आहे. उजवीकडून तिसरा आहे म्हणजे त्याचा अर्थ वरतून तिसरा आहे. मग पहा हा पहिला, दुसरा आणि तिसरा. इथं कोण झाला? नमन झाला. इथं बसला नमन. नमन बसल्याच्या नंतर काय म्हणते पहा, नमन पियुषच्या लगतच उजवीकडे. नमन पियुषच्या उजवीकडे म्हणजे इथं आपण पियुष बसवला. इथं पियुष बसवल्याच्या नंतर ही पियुषची झाली लेफ्ट बाजू आणि ही झाली याची राईट बाजू. म्हणजे पियुषच्या राईट बाजूला कोण बसलेलं आहे? नमन बसलेलं लगेच. मग आता राहिला आपलं कोण? राजीव. फक्त एकच राहिला आपला राजीव. राजीव राजीव राहिला. मग पहा काय म्हणतंय, इथं राजीव बसला. तर मग आपल्याला प्रश्न काय विचारला तर पियुषच्या पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसलेले म्हणजे पियुष या ठिकाणी बसला. पियुषचं तोंड इकडे म्हणजे त्याचा अर्थ ही च्या लेफ्ट बाजू आणि ही झाली राईट बाजू. मग आपल्याला काय, पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसलेले तर पियुषच्या डाव्या बाजूला लगेच राजीव बसलेले. कोण बसलेले? राजीव बसलेले आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, राजीव असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो तुम्ही दोन वेळेस जर पाहिला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि संपूर्ण प्रश्न तुम्ही ज्यावेळेस मी प्रश्न या ठिकाणी वाचतो त्यावेळेस व्हिडिओ स्टॉप करून सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद. Take care, bye bye.